तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
समाज कल्याण खात्याअंतर्गत ओबीसी व इतर जातीची वैधता प्रमाणपत्र देणेकामी नेमण्यात आलेली जात पडताळणी समितीचा कारभार हा संशयाच्या भोवऱ्यात असून संपूर्ण कागदपत्रे देऊन देखील अर्जदार व त्यांच्या कुटुंबियांना वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. एकीकडे विद्यार्थ्यांचे महाविद्यालयीन प्रवेशाची प्रक्रिया सुरू असून जाणून बुजून समिती सर्वच अर्जदारांना नोटिसा काढून सुनावणीस बोलवत आहे. समाज कल्याण कार्यालयाच्या आवारात एजंटचा सुळसुळाट असून अव्वाच्या सव्वा रकमा घेऊन जात पडताळणी केली जात असल्याची व त्या समितीच्या सदस्यांचा वरदहस्त असल्याची चर्चा दबक्या आवाजात केली जात आहे. कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील एखाद्याची जात वैधता झालेली असल्यास त्याची कागदपत्रे जोडल्यास इतर पुराव्यांची आवश्यकता नसल्याचा शासन आदेश असताना देखील सर्वच अर्जदारांना समिती केवळ काही अर्थकारणासाठी चकरा मारायला लावत असल्याचे बोलले जात आहे. सदरील ठिकाणी येणाऱ्या अर्जदारांना बसण्याची व्यवस्था नसून सुनावणी कक्षाबाहेर किंवा कार्यालयाच्या आवारात अर्जदारास बसू दिले जात नसून दोन गेट असून देखील एक गेट कायमचे कुलूप लावून बंद करण्यात आले आहे. सदरील ठिकाणचे असणाऱ्या प्रसाधनगृहाचा वापर केला जाऊ दिला जात नाही. नियोजन समितीचे सदस्य सुनावणी कक्षात मोबाईल फोनचा वापर करत असून सर्वांसाठी ओपन असणाऱ्या सुनावणीस केवळ अर्जदारालाच उपस्थित राहण्याची परवानगी दिली जात आहे. जात पडताळणी समितीचे सदस्य तसेच तेथील कर्मचारी मनमानी काम करत असून येणाऱ्या अर्जदारांशी अर्वाच्य भाषेत बोलणे, मनमानी पद्धतीने काम करणे, सर्वसामान्यांना आरोपीसारखी वागणूक देणे हे नित्याचेच झालेले असल्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केला असून कामात सुधारणा करण्यात येऊन कामामध्ये सुसूत्रता आणण्यात यावी व सर्वसामान्यांची प्रकरणे जलद गतीने मार्गी लावण्यात यावी अशी मागणी करण्यात येऊन वेळ पडल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला आहे.
SC, ST, OBC, NT इतर कुठल्याही प्रकारच्या प्रकरणांची जात कास्ट व्हॅलिडिटी करताना याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जेव्हा ज्या कुटुंबातील वडील, सख्खे भाऊ किंवा बहीण यांचे वैध प्रमाणपत्र validity certificate issued by appropriate authority असेल तर सदर प्रमाणपत्राच्या आधारे अशा कुटुंबातील इतर व्यक्तींनी वैध प्रमाणपत्रासाठी प्रस्ताव सादर केल्यास त्यांना रक्ताच्या नात्याच्या कुटुंबातील नातेवाईक, उदाहरणार्थ वडील, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण वैध प्रमाणपत्र देताना इतर कोणत्याही पुराव्यांची मागणी करण्यात येऊ नये असा शासन आदेश असताना देखील या शासन निर्णयाला केराची टोपली दाखवण्याचं काम हे जात पडताळणी समिती करते. एकीकडे जात पडताळणी समिती आपण जर बघितलं तर ऑर्गनसही वागते. गेल्या अनेक तासापासून काही लोक येऊन बसलेले आहेत, त्यांचा नंबर कदाचित चुकला असेल, कोणी लघवीला गेलेला असेल, कोणी बाहेर चहा प्यायला गेलेला असेल, त्यांचा नंबर चुकला तरी त्यांना सांगितलं की नाही, तुम्ही आता तुमचा नंबर चुकला, तिथं बोर्ड बनवलेला आहे, बोर्डवर काही नंबर सिरियल वाईज नंबर होते, 20 नंबर वगैरे होता, तर त्या नंबरला त्यांनी सांगितलं की नाही, आता एवढं सर्वांची सुनावणी झाल्यानंतर तुमचा नंबर पुकारण्यात येईल. हा जो यांचा मुघलशाही कायदा आहे याचा खऱ्या अर्थाने निषेध केला जातो आणि याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. चौकशी नाही झाली तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि इथे बिंदू फाउंडेशन.
जबाबदारी न्याय हक्काची.